Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली 37वा रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त वाहतूक शाखेच्या वतीने विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत गोवाडे येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांविषयी मार्गदर्शन करण्यात आले. वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी सुरेश साळुंके यांच्या नेतृत्वाखाली 15 जानेवारीला या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महामार्ग जिल्हा वाहतूक पोलीस अंमलदार मोहन मुंडे आणि योगेश कमलाकर यांनी विद्यार्थ्यांना रस्ते अपघात टाळण्यासाठी पाळावयाच्या नियमांची माहिती दिली.
ज्यांच्याकडे लायसन आहे त्याच्यावर काय होणार आहे का? गुन्हा दाखल होणार नाही. म्हणून लायसन पाहिजे. लायसन नसेल तर फाईन किती आहे? 5000 फाईन आहे, बरोबर आहे. म्हणून लायसन आपल्याजवळ पाहिजे. नंतर डोक्याला हेल्मेट पाहिजे. ते हेल्मेट कशाला घालायचं आहे? ते आपला जीव वाचायसाठी. हेल्मेट घातल्यावर काय होतं? जीव वाचतो की नाही आपल्याला? तो आपला पोलीस फाईन मागतो म्हणून नाही, तर आपला जीव वाचण्यासाठी. सीटबेल्ट का लावायचं सांगा बघू. सीटबेल्टला फाईन 1000 रुपये फाईन आहे. म्हणजे का ठेवलेलं 1000 रुपये फाईन? की त्याला कारण आहे की आपला जीव वाचला. सीटबेल्ट आपण लावून काय होतो की किती मोठा ऍक्सिडेंट झाला तरी आपल्याला काय होत नाही.
दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर अनिवार्य असणे, वाहन चालवताना सीट बेल्ट लावणे आणि मोबाईलचा वापर टाळणे, अल्पवयीन मुलांनी वाहन चालवू नये आणि ट्रिपल सीट प्रवास टाळावा, अतिवेगाने वाहन न चालवणे आणि दारू पिऊन वाहन चालवू नये. वाहतूक नियमांचे पालन केल्यास आपला आणि इतरांचाही जीव सुरक्षित राहतो, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला आश्रमशाळेतील शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पोलिसांच्या या पुढाकारामुळे रस्ता सुरक्षिततेचा संदेश तळागाळापर्यंत पोहोचण्यास मदत होत आहे.